भाजपाची संपूर्ण ताकदीनिशी सुरेश पाटलांच्या पाठीशी उभी केली आहे. मनभेद मतभेद दूर करू, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचं वक्तव्य. भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली भाजपाच्या ज्येष्ठ नेते सुरेश पाटलांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट. येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीची संपूर्ण ताकद सुरेश अण्णांच्या पाठीशी उभी केली आहे. मतभेद मनभेद दूर करू, समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता आपण सर्वजण एकत्र काम करू. सुरेश पाटलांनी आपल्या जीवनामध्ये काम करत असताना सर्व समाजाला न्याय देण्याचं काम केलं. तुमच्या मनामध्ये मतभेद राहू शकतात, पण तुमच्या मनामध्ये पक्षाबद्दल निष्ठा व प्रेम आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालील सर्वोत्तम भारत निर्माण होतोय. यासाठी येणाऱ्या काळामध्ये भाजपाची ताकद वाढवण्यासाठी आपण कार्य करावं. यासाठी संपूर्ण भारतीय जनता पार्टी पूर्ण ताकदीनिशी आपल्या पाठीशी उभी केली, अशी ग्वाही भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी भवानीपेठ येथील भाजपाचे ज्येष्ठ नेते तथा माजी सभागृह नेते सुरेश पाटील यांच्या सदाईश्वर निवासस्थानी सदिच्छा भेटीदरम्यान दिली. दरम्यान भाजपाचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे हे बुधवारी सोलापूर शहर जिल्हा दौऱ्यावर आले होते. काही दिवसापूर्वी मुंबई येथे सुरेश पाटलांनी चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेऊन स्थानिक नेतृत्वाची तक्रार त्यांच्याकडे मांडली होती. यावर बावनकुळे यांनी आपला सोलापूर भेटीदरम्यान आपल्या निवासस्थानी येऊन या संदर्भात शंकेचं निरसन करू अशी ग्वाही त्यावेळी त्यांनी अण्णांना दिली होती. त्यानुसार बुधवारी सायंकाळी सुरेश पाटलांच्या भवानीपेठ येथील सदा ईश्वर या निवासस्थानी बावनकुळे यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी सुरेश पाटलांच्या कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतषबाजी करत ढोलताशांच्या गजरात गुलाबाची पुष्पवृष्टी करत बावनकुळेंचं जंगी स्वागत केलं. प्रारंभी श्री जेमिनी मातेची महापूजा व महाआरती करण्यात आली. दरम्यान सुरेश पाटलांच्या वतीनं यावेळी प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांना धनगर समाजाचे पारंपरिक घोंगडी काठी आणि धनगरी फेटा देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी राष्ट्रतेज स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी आणि माजी खासदार स्वर्गीय लिंगराज वल्याळ यांच्या प्रतिमा पूजन होऊन पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी अक्कलकोट विधानसभा मतदारसंघाचे आमदार तथा भाजपा जिल्हाध्यक्ष सचिन कल्याण शेट्टी, माजी खासदार अमर साबळे, भाजपा शहराध्यक्ष नरेंद्र काळे, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस विक्रांत पाटील, सोलापूर जिल्हा सरचिटणीस मनीष देशमुख, अनुसूचित जाती जमातीचे सचिव राजकुमार माने, महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य हेमंत पिंगळे, प्रदेश कायम निमंत्रित सदस्य सागर अतनुरे, प्रदेश अनुसूचित जाती जमाती कार्यकारिणी सदस्य सौ राजश्री चव्हाण, माजी नगरसेविका संगीता जाधव, सुभाष शेजवाळ, युवा उद्योजक युवराज राठोड आदींची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. यावेळी सुरेश पाटील मित्र परिवाराच्या वतीनं महाराष्ट्र राज्य ओबीसी मोर्चाच्या उपाध्यक्षपदी सुरेश पाटलांची निवड झाल्यानिमित्त प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना आमदार सचिन कल्याण शेट्टी म्हणाले की सोलापूर शहरामध्ये सुरेश पाटलांचा दबदबा आहे आणि एक ताकदवान नेता म्हणून अशी त्यांची विशेष ओळख जनसामान्यात आहे. गेल्या तीस ते पस्तीस वर्षापासून भाजपमध्ये एक निष्ठावंत व्यक्तिमत्व आणि नेते म्हणून त्यांची जनमानसात आपली वेगळी ठसा त्यांनी उमटवलाय. सोलापूर महानगरपालिकेच्या प्रशासनावर त्यांची मजबूत पकड असून सर्वसामान्य नागरिकांचं काम ते सहजपणे हाताळतात. यामुळे जनमानसात त्यांचं नाव लौकिकता निर्माण झाले.
भाजपा पक्षवाढीमध्ये त्यांचा मोठा सिंहाचा वाटा कायम राहिलाय. येणाऱ्या काळामध्ये सुरेश पाटलांच्या माध्यमातून चांगलं कार्य मार्गी लागतील. प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेबांचं विशेष प्रेम सुरेश पाटलांवर आहे, त्यामुळे अण्णांनी निश्चिंत राहून आपले कार्य अखंड सुरू ठेवावं अशी आशा देखील कल्याण शेट्टी यांनी यावेळी व्यक्त केली. गेल्या तीस ते चाळीस वर्षापासून भाजपाचे ज्येष्ठ नेते सुरेश पाटील हे भारतीय जनता पार्टीचे एकनिष्ठ राहिलेले आहेत. त्याच जोमाने येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या हातून पक्षवाढीसाठी कार्य घडेल आणि सोलापूर शहरातील भारतीय जनता पार्टी त्यांच्या पाठीशी सदैव उभी राहील अशी ग्वाही देखील यावेळी भाजपा शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांनी यावेळी दिली. बुधवारी भवानीपेठ परिसरात प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांच्या आगमनानिमित्त संपूर्ण भवानीपेठ परिसर भाजपमय झालं होतं. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी युवा नेते बिपिन पाटील, प्रशांत गाडेकर, पवन तगारे, प्रवीण डोळे, सुरेश मंदकल, नवीन गोटीमुकुल, यल्लाप्पा कर्ली, अफसर नालवार, कुमार शिरिस्कर, संतोष कर्ली, संतोष जेरकल, प्रवीण कैरमकोंडा, रवी मंदकल, आनंद गुजले, विजय कोळी, बापू येळकोटे, अशोक मच्छा, व्यंकटेश दासरी, शरणदास दंतकाळे, लिंगराज मासरेड्डी यांच्यासह जमिनी सांस्कृतिक क्रीडा व बहुउद्देशीय संस्थेचे पदाधिकारी, श्री सिद्धारूढ मित्रमंडळ, दिलखुश मित्रमंडळ, श्रीराम मित्रमंडळ, शिवनेरी प्रतिष्ठान, श्री महांतेश्वर मित्रमंडळ, समर्थ मित्रमंडळ, गुरुदत्त तरुण मंडळ यांच्यासह सुरेश पाटील मित्रपरिवार व भवानीपेठ परिसरातील आबालवृद्धांसह नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व आभार मल्लिकार्जुन चोपडे यांनी केलं.
एक सच्चा, इमानदार, दिलदार आणि समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता काम करणारा आणि आपली शारीरिक परिस्थिती थोडी कमजोर असताना सुद्धा ती समाजासमोर येऊ न देता समाजाच्या व्यक्तीला न्याय मिळवून देण्याकरता आपल्या परिवाराच्या सर्व परिवाराला आपला परिवार समजून आपल्या सर्वांच्या परिवारामध्ये काम करणारा सुरेश अण्णासारखा एक चांगला नेता भारतीय जनता पार्टी जवळ आहे, याचा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला अभिमान आहे. सुरेश अण्णाला गरज नाहीये, पण समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता आपण राजकारणात आहोत, समाजकारणात आहोत, हे त्यांचं ब्रीद आहे. आणि जेव्हा ते मला भेटले, काही मतभेद मनभेद करणारे लोक असतात. खरं तर मी सुरेश अण्णा तुम्हाला सांगतो, नरेंद्र काळेच्या मनात तुमच्याबद्दल अत्यंत आदर आहे. आणि यापेक्षाही पुढे जाऊन सांगतो, जेव्हा मी विजय मालकाशी बोललो, विजय मालकांनी तुमच्याबद्दल प्रचंड आदर माझ्याबद्दल माझ्या मनात आज दिवसभरात ते चारदा मला सांगितलं विजय मालकांनी सुद्धा की सुरेश अण्णा आमच्या परिवारातला घटक आहे. त्या एका माहितीला गेले म्हणून ते येऊ शकले नाही, त्यांनाही म्हटलं होतं ते येणार होते. पण बंधूंनो, आज या ठिकाणी मी एवढंच सांगेल की पुढच्या काळामध्ये सुरेश अण्णाच्या पाठीशी आपल्याला सर्वांना राहायचं आहे. आज राज्याचा अध्यक्ष जरी मी असलो तर सुरेश अण्णाचे याच्याकरता मी गौरव करतो, त्याची तारीफ करतो, त्यांच्या मागे उभा आहे की त्यांनी जेव्हा माझी भेट घेतली तेव्हा त्यांच्या मनात ज्या पक्षाबद्दलच्या भूमिका आहे, त्यांच्या मनात ज्या पद्धतीने अटलजीची फोटो त्यांनी या ठिकाणी लावली, माजी खासदार लिंगराज वल्लांची वल्लाडींची फोटो लावली, त्यांच्या मनात देव, देश, धर्म, संस्कार, संस्कृती करता काम करण्याची त्यांची प्रचंड मोठी इच्छाशक्ती आहे. त्यांनी आपलं आयुष्य समाजाकरता समर्पित केलं आहे. चार चार वेळा नगरसेवक निवडून येतात आणि ज्या पद्धतीने महानगरपालिकेत मी तर बघितलं सुरेशांना, महानगरपालिकेत सुरेशांना गेल्याबरोबर चांगले चांगले अधिकारी घाबरतात.
सुरेश अण्णा पाटील तुम आगे बढ़ो.
आणि ही ताकद कशामुळे तयार होतं की आपल्या कपड्यावर काळा डाग जर असेल, आपल्या कपड्यावर काळा डाग असेल तर कोणाची हिंमत राहत नाही. डाग असेल तर कोणी बोलतं, पण सुरेश अण्णाच्या कपड्यावर डाग नाही आहे, त्यामुळं कुठलाही महानगरपालिकेचा अधिकारी सुरेश अण्णांची गोष्ट टाळत नाही.
आज भारतीय जनता पार्टी सोलापूर शहराचे अध्यक्ष नरेंद्र काळे, आमचे कार्यकारिणी प्रदेश सदस्य हेमंतजी पिंगळे, आमचे अनुसूचित जाती जमातीचे चिटणीस राजाभाऊ माने, शेजवळ साहेब, आमचे सर्वांचे भावी खासदार अमर साबळे साहेब आणि सर्व माता बंधू भगिनींनो, कारण मी बोलत बसलो तर काय होणार नाही, कारण मला आमच्या बावनकुळे साहेबांच्या आशीर्वादाने मी आज या ठिकाणी आहे. बावनकुळेंच्या साहेबांच्या आशीर्वादामुळं आपल्या सोलापूर शहरात जसं आपण पंचवीस तीस वर्षात जसं आमदाराला आणि खासदाराला सर्वात जास्त लीड दिला, तसंच बावनकुळे साहेबांच्या आशीर्वादानं या ठिकाणी आपण या भागात जेवढे बूथ आता वॉरियर्सचं मिटिंग झालंय आम्ही नव्हतो, परंतु मला एवढंच सांगायचं आहे की आपले जे बूथ प्रमुख असतील, शक्ती प्रमुख असतील, आपले सर्व कार्यकर्ते असतील, आपण महाराष्ट्रामध्ये बावनकुळे साहेबांना वाटलं पाहिजे की या प्रभाग क्रमांक तीन मध्ये सर्वाधिक मतं या ठिकाणी पडलेत, असं आपलं नाव झालं पाहिजे, एवढंच या ठिकाणी सांगायचं आहे. नरेंद्र मोदी साहेबांनी पंतप्रधान तिसऱ्यांदा हॅट्रिक केलं पाहिजे, त्यासाठी बावनकुळे साहेबांचा फार मोठी इच्छा आहे. माझं इच्छा आहे बावनकुळे साहेबांसारखं या ठिकाणी अध्यक्ष आजपर्यंत कोणी झालं नाही, काय नाही, परंतु मी बघितलो आम्ही कधी कधी गेलो त्या त्यावेळी या ठिकाणी बावनकुळे साहेबांनी सर्वात जास्त आम्हाला मदत केलेली आहे.
वेद ब्रह्मश्री याज्ञिकी पुरोहित रत्न ऋत्विज वैदिक शास्त्र संपन्न पुरस्कार विभूषित पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू संचलित वेदश्रुती धार्मिक अनुष्ठान केंद्र. सर्व प्रकारचे धार्मिक कार्य शास्त्रशुद्धपणे पौरोहित्य करण्याकरिता आजच संपर्क साधा. मंत्र, तंत्र, यंत्रशास्त्र, दश महाविद्या, देवता, तंत्र देवता उपासना द्वारा सर्व संकटावर दैवी उपाय, राशीरत्न, नवग्रह उपासना, राशीनुसार देवी स्तोत्र, नक्षत्रावरून विशेष दैवी वृक्ष वनस्पती उपासना, बीज मंत्र, उद्धारक मंत्र, उपासक मंत्र द्वारा सर्व पीडा बाधावर दैवी उपाय व मार्गदर्शन, रुद्राक्ष धारण पद्धती, विद्यार्थ्यांना विद्या, बुद्धी, मेधा, प्रज्ञा, कीर्ती, यशप्राप्तीसाठी सरस्वती आराधना व उपयुक्त मार्गदर्शन. अखंडित महालक्ष्मी कृपा, लक्ष्मी स्थिर प्राप्ती, व्यापार वृद्धीकरिता अनुष्ठान पद्धती उपाय, वास्तुसंख्या, ज्योतिषशास्त्र, मंत्र, ध्यान, उपासना, व्रतशास्त्र, अनुष्ठानशास्त्र, शुभकामना शास्त्र द्वारा मार्गदर्शन, गृहक्लेश, शत्रुपीडा, कलह निवारणार्थ विशेष उपासना, शरीर पीडा निवारणार्थ आरोग्य संपन्नतेसाठी आराधना, सर्व कार्यसिद्धीकरिता मंत्र अनुष्ठान सेवा, विवाह, गृहारंभ, वास्तुशांती, भूमिपूजन, नवग्रह पूजन, जनन शांती, उदक शांती, होम हवन, यज्ञयाग, जपानुष्ठान इत्यादी करण्यात येईल. वास्तुदोषावर विना तोडफोड दैवी मंत्र उपाय. पौरोहित्य क्षेत्रातील पाचवी पिढी. संपर्क पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू, जिल्हा पंतलू निवास, अठराशे एकोणसाठ, दत्तनगर, श्री मार्कंडेय रुग्णालय मागे, न्यू पाचापेठ, सोलापूर. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस एकशे चाळीस नऊशे नव्याण्णव.